नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या संभाजीराव माने प्राथमिक विद्यालयाचा वार्षिक स्नेह मेळावा आणि पारितोषिक वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात नटराज पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रास्ताविक मुख्याध्यापिका आशा सूर्यवंशी यांनी केले. यावेळी बोलताना डॉक्टर निवेदिता माने, शालेय जीवनामध्येच विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव दिल्यास त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. अभ्यासामध्ये सातत्य असल्यास कोणत्याही परीक्षा तो सहजपणे उत्तीर्ण करू शकतो. शिक्षकांच्या बरोबरच पालकांनीही विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे, त्यांच्या कलागुणांकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे. यावेळी प्रज्ञाशोध परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाची सुरुवात चकचक सोन्याच्या या गीताने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध गुणदर्शनमध्ये शेतकरी गीतं, कोळी गीतं, कव्वाली, राजस्थानी गीत, बालगीत, देशभक्तीपर गीत अशा पारंपरिक गीतांचा समावेश होता. या कार्यक्रमास सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, केंद्रप्रमुख शशिकांत पाटील, राजू अपराध, दिलीप इंगळे, राहुल माने, संतोष रुकडीकर, भगवान पोळ यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.